रामनगरातील न्यू दुर्गा पूजा उत्सव समितीने यंदाच्या नवरात्रीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यासाठी दुर्गा देवीची प्रतिमा आणली आहे. नवरात्री जवळ येताच परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून समितीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पारंपरिक पद्धतीने देवीचे आगमन केले. देवीची मूर्ती आणताना ढोल ताशांचा गजर, जयघोष, माळा व फुलांच्या सजावटीने संपूर्ण मिरवणूक मार्ग भारावून गेला होता. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत घागर सजवून स्वागत केले, तर युवकांनी उत्साहाने नृत्य सादर केले. समितीने पर्यावरणपूरक मूर्ती आणण्यावर भर दिल्याने नागरिकांकडूनही कौतुकाची दाद मिळाली. यावेळी समितीचे मार्गदर्शक गुड्डूभाऊ ठाकूर, अध्यक्ष संजय बराईत, उपाध्यक्ष राजू डाफ, सचिव गजानन राऊत, शेखर येंडे, अविनाश खांडेकर, विनोद महाकाळकर, राजेंद्र वाघमारे, अनंता झाडे, संजय मडावी, महेश वाघ, भूषण खेडकर, शैलेश लोंढे, सारंग मोगरकर, बजरंग सिंग चंदेल, रुपेश बैस, स्वप्नील घुमे, गौरव वानखडे, रौनक ठाकूर, अनिकेत बाहे, संजय सातपुते, पवन कुंभलवार उपस्थित होते. अध्यक्षस्थांनी सांगितले, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवरात्रीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार आहे. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणे व तरुण पिढीत श्रद्धा व संस्कार रुजवणे हे आमचे ध्येय आहे. रामनगर परिसरातील नागरिकांमध्ये देवीच्या आगमनामुळे आनंद व भक्तिभावाचे वातावरण आहे. आता संपूर्ण नवरात्रीत गडगडणारे ढोल ताशे, आरत्या व देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होणार असून परिसरात उत्सवाची रंगत अधिक वाढणार आहे. NP9 bureau report, Wardha. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.